नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, अनेक राजकीय पक्षांना समाजातले समाजात सुप्रसिद्ध असणाऱ्या लोकांची नेहमीच आवश्यकता असते. त्यांना या ना त्या मार्गाने ही मंडळी राजकारणात ओढून निवडणूक लढवण्याचा सल्ला देत असतात. ते पक्षप्रवेश करतात, निवडणूक लढवतात, काही जिंकतात त्यातले, काही हरतात. आता या लोकांमध्ये अभिनेते, गीतकार, गायक, संगीतकार किंवा खेळाडू किंवा मोठे समाजसेवक समाजसेवक असतात. असाच प्रयत्न मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे सुपरिचित नामवंत वकील उज्ज्वल निकम यांनी केला होता. आपल्याला ठाऊक असेल. ते भारतीय जनता पक्षाकडून मुंबईमध्ये उमेदवार होते. मित्र, त्यांच्या प्रतिस्पर्धी वर्षा गायकवाड यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव केला होता, आपल्याला ठाऊक असेल. त्यावेळी अनेकांना उज्ज्वल निकम यांचा भाजपा पक्ष प्रवेश खटकला होता. लोकांची नाराजी होती त्यासाठी. काय कशासाठी नाराजी होती पुढे पाहूया आपण. आणि त्यानंतर लगेच मी त्या विषयावर एक व्हिडिओ तयार केला होता. आपल्यापैकी अनेकांनी तो व्हिडिओ बघितला असेल. मित्र, मी त्यात बोललो होतो, ज्या व्यक्ती आपल्या क्षेत्रात सुप्रसिद्ध असतात, नामवंत असतात, ज्यांचं काम सर्वसमावेशक असतं, म्हणजे म्हणजे देशहिताचं काम असतं त्यांचं, आणि त्यांची वेगळ्या कामासाठी देशाला गरज असते मित्र हो, अशांनी एखाद्या विशिष्ट पक्षात जाऊ नये किंवा निवडणूक लढवू नये. अर्थात हे माझं एक साधं सरळ व्यक्तिगत मत होतं, शेवटी ते ज्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. कारण मित्र हो, लोकशाहीमध्ये हे सगळं चालेलच. परंतु आता संतोषदेशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती करण्याचं ठरलं आहे. परंतु अनेक जणांना उज्ज्वल निकम नको आहेत. ते का नको आहेत बघूया आपण. अर्थात संदर्भ तोच आहे मित्र, जो मी तुम्हाला सांगितला याआधी, की अर्थात उज्ज्वल निकम साहेब भारतीय जनता पक्षात आहेत. एका विशिष्ट पक्षात ते असल्याने त्यांची विचारधारा देखील पक्षाचीच असणार, यात काही शंका नाही, हे आपल्याला ठाऊक आहे. भारतीय जनता पार्टी सध्या सत्तेत आहे हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ते सरकारला हवा तसा निकाल पुढे येईल अशी भीती लोकांच्या मनात आहे. अर्थात संतोष देशमुख प्रकरणामध्ये जो खटला सुरू आहे त्या खटल्याबद्दल. आणि ते स्वाभाविक देखील आहे, कारण स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या होऊन आता जवळजवळ तीन महिने व्हायला आले आहेत. तपास सुरू आहे, C I D, S I T आणि बीड पोलीस तो तपास करीत आहे. परंतु मित्र हो, त्या तपासाचं चित्र जनतेला सकारात्मक दिसत नाही, हे आपण रोज मीडियावर माध्यमावर माध्यमांवर बघत आहात.
त्यात उज्ज्वल निकम हे आता भाजपाचे आहेत हे कुणापासून अजिबात लपून नाही. त्यामुळे या तपासाला आता आणखी ग्रहण लागण्याची शक्यता आहे असं लोकांना वाटत आहे. अनेक लोकांच्या मनात असणारी न्यायाची अपेक्षा आधीच शंकास्पद आहे हे आपल्याला ठाऊक आहे. पुन्हा नव्याने आता उज्ज्वल निकमांच्या एंट्रीने अनेक लोक याचा विरोध करतायत. मित्रांनो, शेवटी सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे जरी सत्य असलं तरी म्हणतात अगदी तशीच वेळ उज्ज्वल निकमांवर येऊ शकते. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. पण दुसरी सकारात्मक बाजू वेगळी आहे मित्र. उज्ज्वल निकमांनी याआधी ज्या पद्धतीने अनेक खटल्यात देशभक्तीचा परिचय देऊन देशाला खरंच आनंदित केलं होतं, अजमल कसाबचा वगैरे खटला आपल्याला माहिती असेल, ते अतिशय त्यांचं कौतुकास्पद कार्य होतं मित्र. आणि खऱ्या अर्थाने त्यांना जी प्रसिद्धी मिळाली मित्र हो, त्या प्रसिद्धीचं कारण हेच आहे. त्या प्रसिद्धीचं कारण म्हणजे त्यांची प्रामाणिकता, त्यांच्या कामाची प्रामाणिकता. त्याच प्रामाणिकतेने ते वागले तर महाराष्ट्राला पुन्हा एक नवी दिशा येईल, हे मात्र एवढं मात्र निश्चित. सामान्य जनता पुन्हा स्वतःला सुरक्षित समजू लागेल आणि यामुळे उज्ज्वल निकम यांची प्रतिमा पुन्हा उंचावेल मित्र. कारण महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही केस अतिशय अतिशय महत्त्वाची आहे, संवेदनशील आहे. परंतु तसं होईल असं जनतेला वाटत नाही. कारण कारण मित्र हो, उज्ज्वल निकम हे ज्या दिवशी भाजपाच्या बॅनरखाली जाहीरपणे आले होते तेव्हाच भारतीय जनता पार्टीचा मनसुबा जनतेला कळला होता. कारण प्रत्येक क्षेत्रातील मास्टरमाइंड व्यक्ती भाजपाला नेहमीच हवे असतात हे आपल्याला ठाऊक आहे. ते का हवे असतात हेही तुम्हाला ठाऊक आहे. अगदी निवडणूक आयोगापासून तर न्यायाधीशापर्यंत. मग आपल्याला उज्ज्वल निकमांची देखील गरज भविष्यात भासू शकते हे ओळखून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली असेल असा लोकांचा कयास आहे आणि तो कितपत खरा आहे आपण ठरवा. हे समजणं किंवा सामान्य जनतेच्या लक्षात येणं अगदी स्वाभाविकच आहे मित्र. या प्रकरणाच्या निमित्ताने आरोप अजून सिद्ध झाला नाही, परंतु वाल्मिककराड हाच मुख्य सूत्रधार आहे असं अनेकांचं मत आहे आणि शेवटी निकाल जो येईल त्यावरती अवलंबून आहे. आणि वाल्मिक कराडचे धागेदोरे हे धनंजय मुंडेंच्या अवतीभवती फिरत असल्याने मुंडेंचे आता अनेक घोटाळे अंजली दमानिया, surashdhas यांनी पुढे आणले आहे आणि त्यावर आम्ही सुद्धा दररोज विश्लेषण करीत आहोत. त्यामुळे या केसला आता पुन्हा एक नवे वळण आले आहे मित्र. अर्थात याच कारणामुळे हे प्रकरण आणखी मोठं झालं आहे. खंडणी, हत्या आणि मुंडेंचे घोटाळे असा त्रिवेणी संगम या केसमध्ये हल्ली झाला आहे आणि हा संगम झाल्याने हल्ली महाराष्ट्राचा सर्वात मोठा खटला म्हणून या खटल्याकडे पाहिले जात आहे.
उज्ज्वल निकम यांनी प्रामाणिकता दाखवली, जर प्रामाणिकता दाखवली तर ते आणखी उज्ज्वल होतील एवढं मात्र निश्चित. त्यांनी सत्तेच्या मनमर्जीने काम पाहिले तर मग मात्र सत्ता अधिक उज्ज्वल होईल हे लक्षात घ्या. शेवटी उज्ज्वल निकम नेमके कुणाच्या बाजूने खंबीरपणे उज्ज्वल उज्ज्वल राहतील हे वेळच ठरवेल मित्र, काळच ठरवेल. सध्या तरी लोकांची या नियुक्तीवर अतिशय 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 नाराजी दिसत आहे मित्र. एखाद्या सुप्रसिद्ध व्यक्तीला समाजाच्या नाराजीचा सामना करावा लागणे हे उज्ज्वल निकमांचं दुर्भाग्य आहे की आणखी कुणाचं? अनेक वर्ष न्यायपालिकेत राहून देशाच्या हृदयात आपली जागा निर्माण करण्यासाठी निकमांना आयुष्य वेचावं लागलं मित्र, अख्खं आयुष्य आयुष्य काढावं लागलं. आणि आता मात्र क्षणात लोकांच्या मनात त्यांच्याविषयी असलेल्या विश्वासाला तडा जावा हे राज्याचं, देशाचं की उज्ज्वल निकमांचं दुर्भाग्य आहे हे मित्र हो तुम्हीच ठरवा. अशी गंमत अलीकडे आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की ज्या क्षेत्रात जी लोक जी मंडळी आहे त्यांनी आपल्या क्षेत्रात आपलं नाव मोठं करावं, उगाच वेगळ्या क्षेत्रात जाऊ नये मित्र. तर पुन्हा भेटू मित्र हो. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब अवश्य करा. विश्लेषण तुम्हाला लोकहिताचं वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मित्र हो, स्वर्गीय संतोषदेशमुखहत्या प्रकरणात उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की नक्की लिहा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.